श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये आणि Saru ki duniya या चॅनलमध्ये. तर आज मी बनवलेले आहे महाराष्ट्रीयन झणझणीत असे बेसन आणि बेसन भाकरी खाण्याचा बेत बनवलेला आहे. बघा, हे बघा, मी शेतातून आणलेले घरची कांद्याची पात आणि कोथिंबीर होती, व्यवस्थित मी कट करून घेतली आणि ह्यानंतर कॅटली रिकामी, मग काय करणार, तेलाचा डब्बा उघडण्याचा खूप प्रयत्न केल्यानंतर फायनली टोपण उघडले आणि मग मी टोपण उघडून कॅटलीत तेल काढले आणि नंतर बघा किती झंझट करावं लागली त्याला काढायला. त्यानंतर मी गॅसवर, आज लाईट नसल्यामुळे मला गॅसवर जाऊन करावे लागले, तर मी गॅसवर तेल गरम केले आणि तेलात जिरे जिरे टाकले आणि जिरे चांगले कडू हे हे होऊ दिले आणि नंतर त्यात कांद्याची स्वच्छ कापलेली पात आणि कोथिंबीर भरपूर प्रमाणात मी कट करून ठेवली होती ती टाकली. बघा तुम्ही आता कशी टाकली, हे बघा टाकली. आणि मग ते कांद्याची पात आणि कोथिंबीर जास्त नाही तळू दिली, थोडी थोडी गरम केली. बघा हे बघा, धुवून घेतली होती मी पात स्वच्छ, शेतातली होती तरी पण धुवून घेतली आणि नंतर त्याला खालीवरी परतून त्यानंतर त्यात पाणी टाकले. आता बघा पाणी टाकले तांब्या ठेवलेले <laughs> बघू शकता. तर मी नंतर त्यात पाणी टाकले. कॅमेरा व्यवस्थित मला पकडा येत नव्हता कारण मीच बनवत होते आणि मीच पकडत होते. माझ्याकडे स्टँड वगैरे अवेलेबल नसल्यामुळे मीच करत होते दोन्ही हाताने. त्यात उभा टाकून करायचं होतं स्वयंपाक पण, त्याच्यामुळे मला जमत नव्हतं जास्त कॅमेरा धरायला, म्हणून मग मी कसा तरी व्हिडिओ बनवला. क्लिअर पूर्णपणे नाही बनवता आला. मग ते बघा पाणी टाकले आणि नंतर त्यामध्ये टाकली, थोडंसं पाणी कमी वाटत होतं मला म्हणून मग मी आणखीन खालून ग्लासमधून पाणी घेतले आणि नंतर पाणी टाकलेले आहे. आणखीन थोडे पाणी टाकून त्यामध्ये नंतर सर्व बाकीचे साहित्य टाकून घेतले आणि बघू शकता ते बघा लाल तिखट, नंतर हळदी पावडर आणि नंतर मीठ टाकलेले आहे मी.
बघू शकता तुम्ही. आणि नंतर त्याला छानपैकी उकळी देऊ उकळी येऊ दिली आणि नंतर बघू शकता की कशी उकळी आलेली आहे. त्याला मी व्यवस्थित झूम करून घेतलेलं होतं उकळी आलेलं ते बघा. आणि नंतर मग त्यामध्ये व्यवस्थित प्रकारे बेसन पीठ, हे बघा बेसन पीठ सगळा पसारा पण मी लगेच उरकून घेतल्या आणि नंतर त्यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे हे बघा. आणि नंतर त्याच्या झाल्या गटुडे. आणि मेन म्हणजे पिठल्यामध्ये गटुडे होऊ द्यायचे नसतात. मला जास्त हटता येत नाही, प्रॅक्टिस नाही, त्याच्यामुळं मग आता काय करायचं, मग मला आयडिया आली आणि मी बटाटे मॅश करायचे मॅशरनं बेसनमधले ते गटुडे मी फोडून घेतले. तुम्ही बघू शकता ते बघा, ते मॅश मॅशर मी घेतले आणि त्याला फोडून व्यवस्थित केले. सारखी पकडत तेवढी दिसायली. ते बघा व्यवस्थित सगळा पसारा मी उरकून घेतला गॅस ओट्यावरचा पटापट लगेच. आणि मग ते बघा मॅशरनं मी सारे गटुडे फोड बेसनमधल्या गाठी साफ करून मऊ असे बेसन बनवून घेतले. आता बघू शकता तुम्ही. आणि हे बघा जेवायला मी काय घेतले, भाकरी, मटकीच्या शेंगा, बेसन आणि मटकीचीच भाजी होती. बेसन एकदम असे झणझणीत बनवले होते तुम्ही. तर तुम्हाला व्हिडीओ बघा आणि बघत बघत रेसिपी पण बघा माझी कशी वाटली आणि खाऊन करून खाऊन बघा. महाराष्ट्रीयन पद्धती असं मस्त असं बेसन आणि भाकरी गावरान आयटम मला खायला आवडते. त्यानंतर आमचे एक पार्सल आले होते, फ्लिप मिशोचे होते. मी स्वतःसाठी एक विंटर स्वेटर मागवलं होतं, तुम्हाला दाखवतो आम्ही कसं आलं ते. हे बघा, हे शी अनबॉक्सिंग करायली आहे त्याची. आणि मग बघू शकता तेवढं काही खास नाही आलं ते, तुम्हाला दाखवावं म्हटलं आणि दाखवूया आपण. बघा तुम्ही पण मॉडर्न होतं पण कपडा नाही तेवढा व्यवस्थित आला. हे बघू शकता तुम्ही, ते बघू शकता कसं आलेलं आहे. दिसायला स्टँडर्ड आहे पण कपडा नाही तेवढाचा काही त्याचा खास आला, त्यामुळे मग त्याला रिटर्न करायचं ठरलं आमचं एकदाचं. तसं काम टेकड्या माणसाला घेणे आणि रिटर्न करणे जास्तच आवडतं. <laughs> त्याप्रमाणे बघा शिवडीनं घातलेलं आहे. मॉडर्न दिसते पण तेवढं काय कपडा हलका आला म्हणून मग मी रिटर्न केला. बघू शकता मी पण घालून बघितला होता तो स्वेटर. <laughs> ते बघा, नंतर मी आरशात जाऊन बघत होते तेव्हा शियानं हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू केलेला आहे, बघू शकता. आणि तुम्ही आजकाल माझे व्हिडिओ नाही बघत तर जास्तीत जास्त माझे व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून मला सपोर्ट करत चला. आणि हे बघा, आम्ही संध्याकाळी बनवलेलं आहे मिसळ पाव. तर बघा, मिसळ आणि वट फरसाण आणि पाव अशी आमची मिसळ पाव रेसिपी झालेली आहे. काहीतरी असे नवीन कधीतरी खाल्ल्याने तोंडाची टेस्ट बदलते, त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, चॅनलला.